हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आज दिनांक 25/11/2025 रोजी आपण निघालेलो आहोत, प्रस्थान केलेलं आहे. मागणं 7 किलोमीटर मागणं प्रस्थान केलं होतं. आज थोडं लवकर निघालो होतो. आज कालचा मुक्काम आपला कुठं होता? हनुमान मंदिरात मुक्काम होता. चांगले बाबाजी होते, सेवा एक नंबर होती. तिथनं आम्ही थोडंसं लवकर निघालो. आता इथं आलो पुढं 7 किलोमीटर. इथं एक चाय छोटा आश्रम आहे, तिथं चाय प्रसादी होती. चहा प्रसादी घेऊन आता निघालो आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
तुमचं गाव कुठलं पंडितांना?
मुक्काम पोस्ट मांडवगण सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर. तुमचं का?
तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
मी मुंबईला राहतो, दादर, वरली गाव.
वरली गाव, वरली गाव आणि अहिल्यानगर जोडीला आहेत आत्ता सध्या तरी. नर्मदे हर.
नर्मदे हर.
सूर्यदेवताचं आगमन. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
सूर्यदेवताचं आगमन होते.
नर्मदे हर.
सूर्यदेवता आगमन झालंय पण उजेड नाही पडला.
आलंय पण आगमन होते कुठे वर? नाही पडलं.
आभाळामुळं पूर्ण धुकं आहे. नर्मदे हर. प्रवास चालू आहे आमचा रस्त्याने. नंदुरबार जिल्हा, जळगाव तालुका. लाईट आहे तर रेंज नाही, रेंज आहे तर लाईट नाही, चार्जिंग नाही, व्यवस्था लाईटीची इथं थोडी बरी आहे ना ढालगावमध्ये. इथं थोडी व्यवस्था बरी आहे लाईटीची, तिकडं काहीच नाही. भिलगाव बिलगाव त्या साईडला. नर्मदे हर. रेंजच नाही इकडं तर रेंज आहे.
हे लोक सोलरवर जगतात आपल्याला.
सोलरवर जातात, बरोबर आहे. ते आपल्याला काय लाईट देतील. नर्मदे हर. चढ उतार घाट शिक्षण. नर्मदे हर. धुकच आहे अजून. नर्मदे हर. नर्मदे हर. 15 किलोमीटर, 14 किलोमीटर चालणं झालं आहे सकाळपासून. फार ऊन आहे, प्रचंड ऊन आहे आज. डबडबते घामाने. नर्मदे हर. नर्मदे हर. आजचा बालभोग. नर्मदे हर. हर. हे
मा नर्मदे हर. आपला आश्रम मिठी तलाईला होता अगोदर. आपण आता नवीन आश्रम सुरू केलेला आहे. मिठी तलाई बंद केलेलं आहे. आपण सद्गुरू जोग महाराज प्रेरित मेकलसूत फाउंडेशन यांच्या वतीने मा नर्मदा अन्नक्षेत्र सियाराम बाबाच्या नावानं चालू केलेलं आहे. ही आपली छोटीशी सेवा चालली आहे. रोज सकाळी 8 वाजेपासून जेवणाचं चालू असतं. पिठलं भाकरी किंवा सोयाबीन वडी, बटाटा मिक्स भाजी आणि गुलाबजाम कंटिन्यू आपला प्रोग्राम आहे.
तुम्ही परिक्रमा करता नियम पाळा, मैया तुम्हाला सर्व काही तुमच्या मनाच्या अपेक्षेच्या प्रमाणे सुद्धा जास्त खाऊ घालेल.
100%, 100.
फक्त परिक्रमावासी महाराष्ट्रीयाच्या लोकांना सांगतो, आज जोडून विनंती करतो, विशेष करून आमच्या वारकरी संप्रदायाच्या आश्रमाच्या बाहेर घाण करू नका, अंधारात चालू नका, नाहीतर चटकन बॅग उचलावी आणि घरी जावी, ही विनंती करतोय.
नर्मदे नर्मदे नर्मदे.
नर्मदे.
आत्ता आपण सध्या मा नर्मदा सेवा निवास अन्नक्षेत्र काठी या ठिकाणी आहोत. इथं सध्या 12-13 जण आहेत.
सत्य परिस्थिती टाका तिथे.
हो, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
सध्या एवढे जण इथं जमा आहेत आणि हा आश्रम जो आहे हे पहिले पूर्वी व्यवस्थित चालत होते. आता एक 2-4 दिवस झालं आश्रम बंद केले त्यांनी. त्यांची मस्त इच्छा आहे सेवा देण्याची, तरी पण आपण आश्रम बंद झाले, ते बंद केलं आहे त्यांनी. तर आपण ते बाबाजींना विचारू, बाबा काय कारण आहे बंद करायचं. एक मिनटं, बाबाजी येतात ते. नमस्कार बाबाजी,
नमस्कार.
आपलं नाव काय बाबाजी?
गौतम पाडवी.
गौतम हे कुठलं गाव आहे हा?
पाडवी. काठी.
काठी. अच्छा, आम्ही सकाळी निघालो होतो ना, तर तुमचा आश्रमच त्या वहीवर बघून तेवढं चालून आम्ही बरोबर काठीला आलो. आता इथं म्हणलं संध्याकाळी व्यवस्था आपली इथं होईन. तर आता इथं आल्यावर तुम्ही सांगितलं की आम्ही व्यवस्था
बरोबर. द्यायला तयार आहोत, पण इथं जी घाण झाली आहे परिक्रमावासींनी केली आहे, त्याच्यामुळे आम्हाला आश्रम बंद करावा लागतं.
हां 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 हां, अच्छा, त्याच्यामुळे आश्रम म्हणजे नेमकं काय दिवसभर चालू आहे, रात्री
बंद करावं लागतं. दिवसभर चालू आहे, रात्री मुक्कामाला आम्ही थांबवू शकत नाही.
अच्छा, काय काय त्रास झाला बाबाजी नेमका आपल्याला?
आम्ही 10 वेळा सांगतो परिक्रमावासींना की आमचा मंदिराचा रस्ता घाण करू नका, तरी ते आजूबाजूला जायचं सोडून रस्त्याच्या किनारी किनारी बसतात आणि जिथं आम्ही जेवण बनवतो तिथं बी संडास करतात, शौचालय करतात.
हम्म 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 अरे बाप, हा, त्याच्यामुळं
तर आम्ही त्याच्यामुळे आम्हाला नाईलाजाने हा आश्रम बंद करावा लागतो.
म्हणजे ऐकत नाही, सांगून सुद्धा ऐकत नाही काही गोष्टी.
10 वेळा सांगितलं तरी ऐकत नाही, तर त्यांचा इलाज काय करायचा?
अच्छा, काय करायचं, बरोबर आहे. तुमची मस्त इच्छा आहे पण ते सगळं प्रॉब्लेमॅटिक झालं आता.
आम्ही आत्म्याने सेवा द्यायला तयार आहोत,
हा,
पण लोक ऐकायला तयार नाही.
ही नम्र विनंती सगळ्यांना, नीट वागावं परिक्रमावासियांनी, आपल्या इकडच्या ज्यांनी परिक्रमा करतात त्यांनी नीट वागावं. असे जर आश्रम बंद झाले, आज आम्ही 18 ते 20 किलोमीटर चालून आलो. हे बाबाजी आहेत, यांना आता चालण्याची क्षमता नाही आहे.
नाही नाही, पण आता करायचं काय सांगा.
ते बाबा कुठे गेले? हा, यांच्या पायाचं एक मिनिट ना.
पाहायला
फोड आला ते
पायाला हे केलंय, आता हे कसे चालतील पुढं? आता इथं सेवाच बंद झाली म्हणलं ते तरी काय करणार, आम्ही तर काय करणार. आता आता जायचं पुढच्या आश्रमाला, मस्त बाबांची इच्छा आहे, पण काही असतं गाववाले म्हणत असतील, कुणी काय बोलत असेल, त्यांना पण 100 कुटाने येत ना.
बरोबर आहे.
बाबाजी आता परिक्रमावासी ऐकायला तयार नाही तर तो सेवाधारी काय करणार?
काय करणार? बाकीचे लोक पण बोलत असतील तुम्हाला.
लोक
हां हां
तुम्हाला चालता येत नाही, तुम्ही दोन बॅगा घेऊन गाडीवर जावा.
बी बोलतात आणि आम्हाला स्वतःला त्रास होतो.
ऐका माझं, पण सोडतो तुम्हाला फ्री सोडतो म्हणलं मला,
त्रास होतो, बरोबर.
आता आपण आपल्या घरात शौच करतो का?
त्यांना सोडतो मी गाडी.
नाही करत, नाही करत, कधीच नाही करत.
म्हणलं बघतो म्हणलं इथं आमची सोय करून लोक सोय होणार नाही, तुम्ही थांबा म्हणता.
आता मोलगीला हेडपंप जवळ आजूबाजूला संडासाला बसलाय.
दोन्ही कामं होतील, माझं मोबाईलचं पण होईल.
ओमकार बाबांना लोक मारायला आले.
बरोबर, ओमकार बाबांना मुलगीच्या.
हा, मोलगीच्या.
हां
तर
ते दादा महाराज आले ना तेवढ्यासाठी ते त्यांचं चालू होतं ना, ते दादा महाराज गेले की बंद झाले. पाठीमागचं तसंच झालं ना.
आता जर जो सेवा देणारा माणूस आहे त्याला जर एवढा त्रास दिला तो सेवा बंद होणार नाही.
तर बरोबर बंद होणार, बंद.
गावातले लोक त्रास दिले
गावातले लोक त्रास होते, पण आता काय, चला धन्यवाद. आम्ही मैयाचरणी हीच प्रार्थना करू की सगळ्यांनी सुधरून वागावं आणि आपण एकमेकांनी व्यवस्थित वागलं तर ही परंपरा आपली पुढं चालू राहील.
बघलं पाहिजे हो.
नाही तर असं जर बंद होत राहील एक एक आश्रम, काय करायचं पुढं, फार त्रास होईल.
तर काय करायचं तर मला तर आतापर्यंत जेवढी पण आपण पाहिलो.
चला, नर्मदे हर,
नर्मदा.
नर्मदे हर. मागचा आश्रम बंद असल्यामुळे फार लोकांची गैरसोय झालेली आहे. सगळे रस्त्याने चालत निघाले. त्या आश्रमापासून पुढचा आश्रम कमीत कमी 5.5 किलोमीटर आहे. आता निघाले सगळेजण चालत, माझ्या मागं पण येत, पुढं पण येत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बांबूच्या जंगलातनं चाललोय आपण. 5 किलोमीटर म्हणले होते, जास्त आलोय. मागं कोणी नाही, पुढं ते काका चाललेत. डोंगर लागले होते, काही लोक मागं राहिले. हळू आमच्या पुढं 2 गेले, आम्ही दोघं मागं आहेत, अजून लोक काही मागं आहेत. आश्रम काही सापडे ना. बघू आता. नर्मदे हर काका, नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बघू आता कसं वाट निघतोय, रस्ता निघतोय. नर्मदे हर. हे जेव्हा लिहिले बघा परिक्रमा मार्ग, अशी जाग्या जागेवर खुणा असतात, बघत जावं लागतं.
बिस्किटचे पुडे, चॉकलेटच्या डब्या, काय काय बघत जावं लागतं. झेंडे तिकडं आश्रम दिसते, झेंडे लावलेत. बघू. नर्मदे हर, नर्मदे हर. फायनली समोर एक आश्रम आलेला आहे. शुल्प झाडी में नर्मदा सेवा आश्रम क्षेत्र मोलगी ह्या गावाचं नाव आहे. नर्मदे हर. इथं पण बाबाजी जागा देतात नाही देतात काय माहिती. फार अडचण व्हायला लागली, गाडी पकडून लोक येतात ना, त्याच्यामुळे फार अडचण व्हायला लागली. नर्मदे हर, ते हर. व्यवस्था ते आश्रम आहे खाली. आज आपली व्यवस्था इकडे शाळेमध्ये केलेली आहे. बघूया. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. ते मोठे बाबा लोक बसतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.